Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणुकीमध्ये आता प्रचाराचं रणशिंग फुंकण्यात आलेलं आहे. शिवसेना शिंदे गटाकडून देखील जोरदार तयारी करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत नि- निवडणूक प्रभारी Ravindra Fhatak जे आहेत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीने आपली प्रचार यंत्रणा आहे,
नाही, प्रचारातून कालच फॉर्म मागे घेण्याचा लास्टचा दिवस असल्यामुळे आजपासून सुरुवात झालेली आहे. प्रत्येक ठिकाणी कार्यालय खुलत आहेत, कार्यालयाच्या कार्यालय प्रचार पण सुरुवात झालेला आहे. प्रत्येक उमेदवाराच्या माध्यमातून प्रचाराची सुरुवात चांगली झालेली आहे. आणि वसई विरारवरती मला वाटतं सर्वच ही इलेक्शन दहा वर्षांनी लागल्यामुळे सगळे का सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते जोराने कामाला लागले.
काय विश्वास आहे सर?
मला वाटतं ह्या महानगरपालिकेवरती शिवसेना भाजपाचा झेंडा नक्कीच फडकेल. या माध्यमातून मला असं वाटतं जास्तीत जास्त नगरसेवक येण्यासाठी बी जे पीने आम्ही प्रयत्न करतोय.
सर, मात्र वा- प्रभाग क्रमांक सोळा आणि नऊ मध्ये मात्र भारतीय जनता पार्टीने आपले उमेदवार दिलेले आहेत. कुठेतरी युती धर्म हा पाळला नाहीये आणि आपल्याच उमेदवारासमोर बीजेपीने उमेदवार दिलेत.
नाही, असं काही नाही. बघा, <clears throat> महायुतीच्या माध्यमातून सीट वाटप झालेलं होतं. सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी हा निर्णय केला की आम्ही हे सीट लढायचे, त्यांनी सीट लढायचे. तरी पण काही ठिकाणी A B form B J पीने दिले आणि तिथे अंडरस्टँडिंग झालं. काल पण आम्ही राजन नाईकशी माझं बोलणं झालं, साहेबांशी बोलणं झालं, ते प्रयत्न करत होते पण काही ठिकाणी शक्य झालं नाही. तरी पण शक्य नसल्यामुळे आज मी सर्वच आमच्या त्या सोळा नंबर पॅनल असेल, नऊ नंबर पॅनल असेल, त्या सर्व पदाधिकाऱ्यांना उमेदवारांना मी बोलवून घेतलं, त्यांना माहिती घेतली. तर ते बोललं की आता जे आहे ते आपल्याला लढाई मैत्रीपूर्वक लढायची आहे आणि आपल्याला पुढे जायचं.
मैत्रीपूर्वक म्हणजे कशी लढाई असणार याच्यामध्ये?
आता बघा
समोरल्या समोर उमेदवार आहेत
बघा जर युती नसती तर आपल्याला समोरासमोर लढायचं होतं, तीच परिस्थिती आता झालेली आहे. पण आपण मैत्रीपूर्वक कुठेही वादीनं पण आपण दोन्ही नेते आपण बी जे पी आणि शिवसेना एकत्रच असं समजून लढायचं आहे.
सर. मात्र आपल्या जागेचा फॉर्म्युला ठ ठरला होता. सत्तावीस जागा ही शिवसेना लढवणार होती आणि अठ्ठ्याऐंशी जागा ही भारतीय जनता पार्टी लढवणार होती. मात्र एव्ही फॉर्म भारतीय जनता पार्टीकडून जास्त वाटण्यात आले आणि आपण सत्तावीसच एव्ही फॉर्म दिले, याबाबत काय सांगाल?
नाही बघा, <clears throat> काही ठिकाणी त्यांनी ए बी फॉर्म जास्त सोडले, काही प्रॉब्लेम असेल काय माहीत नाही, ती माहिती मला मिळाली नाही आहे, पण तिची माहिती घेऊन आपल्याला कळवलं जाईल.
तुम्ही देखील एव्ही फॉर्म जास्त सोडू शकला असतात, उमेदवार देखील जास्त निव निवडणुकीच्या रिंगणामध्ये सोडले असते, परंतु आपण युती धर्म पाळला, परंतु भारतीय जनता पार्टीकडून युती धर्म हा पाळण्यात येत नाही.
नाही बघा, आम्ही आम्हाला ज्या सीट दिल्या होत्या तेवढेच आम्ही ए बी फॉर्म सोडले, कारण आम्हाला तसा आदेश होता, आम्ही त्याच्यावरती एक पण सोडू शकत नव्हतो. आता त्यांनी सोडले तर मला माहीत नाही, पण त्याची माहिती घेऊन तुम्हाला कळवले जाईल ना.
सोळा अधिक नऊ मध्ये आता शिवसेना स्वबळावर लढणार,
हां, मैत्रीपूर्वक लढा, सोबळा म्हणजे मैत्रीपूर्वक लढाई होणार ना. जो जिंकेल तो आपला,
काय विश्वास आहे? काय विश्वास आहे?
हंड्रेड पर्सेंट आम्ही जिंकणार अशी आमची तयारी आहे.
निश्चितच आपण जर बघितलं असेल तर सो प्रभाग क्रमांक सोळा आणि नऊ मध्ये जी शिवसेना शिंदे गट हे सोहळावरती लढणार आणि या वसई विरार महापालिकेवरती महायुतीचा झेंडा फडकणार असल्याचा विश्वास देखील यावेळेस निवडणूक प्रभारी रवींद्र फाटकजी यांनी व्यक्त केलेला आहे. Sandeep Gaikwad, A P S Marathi, Vasai.